एवढी रे वरती घे.
मैं heroine हूँ.
Hello friends, welcome to my R K mini blogs. तर आम्ही चाललोय अं, बावधान बावधानकडे जाताना एक मंदिर लागतं मारुतीचं, तर तिथे आज सॅटर्डे आहे. तर तर चला भेटूया, काय काय आहे तिथे दाखवते.
तर आम्ही निघालो आहेत. आता सांगितलं मी बावधानच्या मंदिराकडे निघालो आहे. तर जाताना पाऊस वगैरे चालूच होता, तरी पण रहदारी थोडी थोडी होती आणि साईडला खूप झगमग अशी सुरू होती. आणि आम्ही संध्याकाळच्या टायमिंगला निघालेलो, त्यामुळे थोडंसं असं फ्रेश फ्रेश पण वाटत होतं आणि साईडला असं रहदारी पण खूप होती. आणि तिकडे तर बापरे, तिकडे तर गर्दी असणारच ऑब्विसली माहिती आहे. आणि आज पण शेवटचा कुणी असं श्रावण पाळत आहे आणि कुणी पाळत नाही आहे. म्हणजे आज शेवटचा शनिवार आहे आणि सॉरी श्रावणातला शेवटचा शनिवार आणि काय म्हणजे ते कर गट्टारी अमावस्या कुणी आज पाळते तर कुणी स संडेला. पुण्यामध्ये जास्त करून संडेचीच पकडतील मे बी, कारण हॉटेलला तेवढं काही चिकनचा रश दिसत नव्हता. पण गणपतीच्या ठिकाणी अरे बापरे खूपच रश होता सुरू. कारण बघा ना किती छान छान असे गणपती, कुणी ओनली फॉर काय म्हणते ते शाडूचे गणपती हे ते सुरू होतं. आणि तिथून आम्ही थोड्याच अंतरावर, म्हणजे आमच्या सुसगावपासून थोड्या अंतरावर, जास्त म्हणलं तरी अर्धा पाऊण तास लागेल, अर्धा तास लागेल एवढ्या अंतरावर आम्ही ते मंदिर लागते आम्हाला. मग तिथे आम्ही गेलो. गेल्यानंतर पाहिलं तर बापरे अशी गर्दी होती ना. आणि शनिवार पण होता, श्रावणातला पण होता, त्यामुळे शेवटचा शेवटचा वार होता, त्यामुळे आम्ही गेलो. गेल्यानंतर इतकी गर्दी पाहिली. राहुल म्हणला मी नाही थांबणार, खूप उशीर होतोय. मग मी म्हटलं असू दे, तू रिवाला घे आणि रिवापाशी रिवाला घेऊन तू आडोशाला थांब, कारण पाऊस पण सुरू होता आणि त्याला थांबणं तेवढं जास्त नाही आवडत. आणि मी मग मी म्हटलं मी बारीला थांबते. तर बघा किती लांब अशी बारी लागली होती. त्यानंतर मग राहुल अर्धवट यायचा इकडे, अर्ध आणखीन जायचा, यायचा जायचा. त्यामध्ये मग आम्ही घे कसं तर करून मग बारी आली, मग दर्शन वगैरे घेतले. मी तर भूतच दिसत होते, कारण अंधार खूप झाला होता, लिटरली आठ वाजले होते. मग तिथून आम्हाला मला टी शर्ट वगैरे घ्यायचे होते, तर मग तिथून गेलो आम्ही झुडिओला. तिथे म्हणले होते की सेल लागला आहे वगैरे, असा काही सेल फील लागलेला नव्हता इतका खायचा, आणि मला काही तितके आवडले पण नव्हते. म्हणजे घ्यायचं होतं पण इतके काही विशेष वाटत नव्हते. आणि थोडंसं बॉडी स्ट्रक्चर वगैरे डिलिव्हरीनंतर चेंज होतच असतं, त्यामुळे मला काही ते फिट वाटत नव्हते. म्हणजे फिटिंगचे मला असे कपडे जास्त आवडत नाहीत. जास्त करून असे अम्ब्रेला टाईप लूज लूज असतील तर ते कम्फर्ट झोन दिसतं. कोरियन स्टाईलमध्ये थोडंसं लूज लूज बरे वाटतं. आणि मी तर लूजच घातलं होतं आज, अशी वाटत होती मी किती लहान आहे, अरे बापरे, म्हणजे माझ्या हाईटच बसून गेली होती. <laughs> सगळीच माझे म्हणू लागले आपकी पॅन्ट बहुत अच्छी लगी, ऐसा मेरे को कमेंट कर रहे थे.
कारण ते सरळ सरळ माझ्यावर टोमणं मारत होते, कारण मी खूप लहान दिसते. तर असं काही विषय काही प्रॉब्लेम नाही. म्हणणं म्हणा तुम्ही, तुम्हाला जे बोलायचे ते बोला, काही प्रॉब्लेम नाही, कारण आपली हाईटच आहे छोटीशी, काय करणार. आणि राहुल माझ्या मागे अशी video घेऊन पाहत तर मला काही आरशात बघूच देत नव्हता. हां छान छान, हां छान, चला चला कमेंट लावत होता. त्यामुळे मी काही फक्त टी शर्टच घेतले आणि राहुलला थोडंफार घेतलं आणि म्हणलं चला निघा, कारण उशीर पण खूप झाला होता ना. आम्ही निघायच्या टायमिंगला लगेच पाऊस सुरू झाला, झिम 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 झिम. आणि येता येता मला माझ्या फ्रेंडना पण थोडंसं इन्व्हिटेशन द्यायचं होतं रिवाच्या बड्डेसाठी. आणि तुम्ही पण माझा video पाहत असाल तर तुम्हाला पण आमच्या रिवाच्या बड्डेसाठी खूप खूप इन्व्हिटेशन. प्लीज प्लीज रिवाच्या बड्डेला या. ओके, माझा video कसा वाटला नक्की सांगा. आम्ही बिलिंग करून.